हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी एक बेस्ट पदार्थ म्हणजे लाह्या. तर लाह्या म्हणजे काय, तर विविध धान्य भाजून त्यापासून लाह्या केले जातात. तर साळीच्या लाह्या, गव्हाच्या लाह्या, ज्वारीच्या लाह्या, राजगिऱ्याच्या लाह्या असे विविध प्रकार बाजारमध्ये अवेलेबल आहेत. तर ह्या लाह्या भट्टीमध्ये भाजून तयार केल्या जातात, त्यामुळे त्या पचायला अगदी हलक्या होतात. त्यात कॅलरीजचं प्रमाण खूप कमी असतं, फायबर्स खूप जास्त असतात, त्यामुळे मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होण्यासाठी देखील ह्या लाह्या अतिशय उपयोगी आहेत आणि इन्स्टंट एनर्जी देणाऱ्या देखील आहेत. जेव्हा आपलं वजन वाढतं, शरीरातील मेदधातू वाढतो, त्यावेळेला अजून आपल्याला भूक लागते आणि त्यामुळे आपण सतत काही ना काही खात असतो आणि त्यामुळे वजन अजून वाढतं. तर त्यासाठी लाह्या हा उत्तम पर्याय आहे. लवकर त्याने पोट भरतं, इतर काहीही खाण्याचे क्रेविंग्स होत नाहीत आणि कॅलरीजचं प्रमाण खूप कमी असल्यामुळे वजन देखील त्याने कमी होतं. तर ह्या लाह्या तुम्ही दोन जेवणाच्या मध्ये खाऊ शकता. सकाळी नाश्ताऐवजी नाश्त्यामध्ये तुम्ही लाह्या घेऊ शकता किंवा रात्रीचं जेवण ऐवजी विशेषतः 40 नंतर भर्जित धान्य आयुर्वेदामध्ये सेवन करण्यास सांगितलेलं आहे. भर्जित म्हणजे भाजून जे अन्न तयार केलं जातं ते पचायला अगदी हलकं असतं आणि 40 नंतर तुमची मेटाबॉलिझम स्लो होत असतं. तर अशा वेळी लाह्यांचा समावेश दिवसभरातल्या कोणत्याही आहाराच्या ऐवजी म्हणजे नाश्ता, दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण यावेळी करू शकता किंवा मधल्या वेळेत देखील वेगवेगळे प्रकार लाह्याचे आणून तुम्ही घेऊ शकता. त्यात भरपूर न्यूट्रिएंट्स.